नमस्कार, Yes News महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. माझीवसुंधरा अभियानांतर्गत विज्ञान प्रदर्शन येडेनिपाणी येथे संपन्न. ग्रामपंचायतीच्या वतीनं माझीवसुंधरा अभियान व गावातील सर्व शाळांनी मिळून शालेय विद्यार्थ्यांचे विज्ञान प्रदर्शन आयोजन केलं होतं. या विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन वाळवा पंचायत समिती गटविकास अधिकारी अजिंक्य कुंभार यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी शिक्षण अधिकारी पंचायत समिती वाळवा अमोल पवार, तर कार्यक्रम अधिकारी मनरेगा पंचायत समिती वाळवा माननीय आनंदराव पाटील काका, डॉक्टर प्रकाश पाटील, संचालक राजाराम बापू पाटील बँक पेठ, सरपंच माननीय सौ श्यामबाला माळी, उपसरपंच माननीय प्रताप पाटील, परीक्षक माननीय देवेंद्र पाटील, प्राध्यापक सचिन पाटील, कविता पाटील, अशोक पाटील, कृष्णात पाटील, अमोल पाटील, बाबासाहेब गणपती पाटील, प्राध्यापक doctor Deepak Swami sir, Firoz Mullani sir, Mane sir, Pawar sir, Todkar sir यांनी विज्ञान प्रदर्शनाचे परीक्षण केलं. नंतर तीन गटात नंबर काढण्यात आले. लहान गट पहिली ते चौथी, प्रथम क्रमांक दुर्वा साळुंके, जिल्हा परिषद शाळा येडेनिपाणी. द्वितीय क्रमांक समीक्षा कोळी, जिल्हा परिषद शाळा येडेनिपाणी. तृतीय क्रमांक अनुश्री खट्टे, जिल्हा परिषद शाळा येडेनिपाणी. पूर्व माध्यमिक पाचवी ते सातवी, प्रथम क्रमांक स्वरा पाटील, आश्रमशाळा येडेनिपाणी. द्वितीय क्रमांक नेहा कोळेकर, आश्रमशाळा येडेनिपाणी. तृतीय क्रमांक अनुश्री साळुंके, कन्याशाळा येडेनिपाणी. माध्यमिक आठवी ते दहावी, प्रथम क्रमांक कुणाल सोनवणे, ज्योती विद्यालय येडेनिपाणी. द्वितीय क्रमांक स्वराली पाटील, कन्याशाळा येडेनिपाणी. तृतीय क्रमांक अनुष्का पाटील, कन्याशाळा येडेनिपाणी. या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्र व रोख रक्कम देऊन सत्कार करण्यात आला. Yes News महाराष्ट्रासाठी आनंद कांबळे, सहसंपादक.
मस्त मस्त केलं तुम्ही, चांगलं केलं सर. मुलींचं चांगलं झालं, सगळं दाखवलं, आश्रमशाळा वगैरे राज्यात. सगळ्यांचं शूटिंग करायला.